नमस्तेऽस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते। महा।
दूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक महत्त्वाची माहिती बघा. आज आहे शुक्रवार आणि शुक्रवारच्या दिवशी जेव्हा आपण माता लक्ष्मीची उपासना करतो त्या उपासनेमध्ये आपण काही गोष्टी आपल्या रोजच्या सेवेमध्ये ॲडिशनल केल्या तर नक्कीच त्याचा फायदा आपल्याला होतो. तर दर शुक्रवारी तुम्ही असं कुठली गोष्ट म्हटल्याने तुम्हाला माता लक्ष्मीची कृपा कायम तुमच्या तुमच्यावर राहील आणि माता लक्ष्मी सदैव तुमच्यावर प्रसन्न राहील. बघा, माता लक्ष्मी खूप चंचल असते, तिला जिथे आवडतं ती तिथे जाते. तिला जर का तिथे पटलं नाही, तिला दिसत असेल तिथे धनाचा किंवा अन्नाचा नासाधूस होत आहे तर ती तिथे कधीच वास करणार नाही. जिथे घरातल्या स्त्रियांचा मानसन्मान होत नाही तिथे ती कधीच वास करणार नाही. त्यामुळे असं म्हटलं जातं की ज्या घरात हसत्या खेळत्या नंदासुना किंवा सासवा असतात त्या घरात माता लक्ष्मी कायमस्वरूपी वास करते. पण त्याचबरोबर ज्या घरात भांडण तंटे, त्याचबरोबर स्त्रीचा अपमान, तिची तिला मारझोड केली जाते, अशा ठिकाणी माता लक्ष्मी कितीही तिला प्रार्थना केली, काही केली तरीही ती तिथे येत नाही. आणि भलेही तिथे माता लक्ष्मी असेल तर सुख समृद्धी त्या घरात नसते. अशा पद्धतीने तुम्हाला माहिती आहे की माता लक्ष्मीला प्रसन्न करणं एवढं सोपंही नाही आणि एवढं अवघडही नाही. त्यामुळे खूप चांगले कर्म करा, चांगले कर्म करत राहा. तुम्हाला जसं वाटेल तशा तशा सेवा करा. पण सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही इथे सेवा करताय आणि इथे अभद्र वाग वागताय असं चालणार नाही. त्यामुळे माता लक्ष्मीलाही अजिबात पटत नाही. त्यामुळे नीट वागा, नीट राहा, तुमचे कर्म नीट करा, हे खूप महत्त्वाचं. आता तुमच्या सेवेमध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर शुक्रवारपासनं तुम्हाला एक सेवा करायची आहे. ती कोणती सेवा करायची आहे तर तुम्हाला आजच्या शुक्रवारपासनं तुमच्या दिवसभरातल्या जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा महालक्ष्मी अष्टक ह्याचं पठण करायचं आहे. महालक्ष्मी अष्टकचं पठण तुम्हाला नक्कीच करायचं आहे. ह्या महालक्ष्मी अष्टकचं पठण तुम्ही दिवसभरातनं जेव्हा तुम्ही बसताल तेव्हा सोळा वेळा ह्या महालक्ष्मी अष्टकचं पठण झालं पाहिजे. नाहीतर दिवसभरात एकदा जरी केलं तरीही चालेल, पण आवर्जून महालक्ष्मी अष्टकचं पठण करा. कारण महालक्ष्मी अष्टकमध्ये खूप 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 प्रभावी असे असे शब्द आहे ज्याने महालक्ष्मी नक्कीच प्रसन्न होते. महालक्ष्मी अष्टक हे साधं आहे, खूप सोपं आहे, त्यामुळे कोणीही ते वाचू शकतं, कोणीही आरामात ते म्हणू शकतं. अशा पद्धतीने महालक्ष्मी अष्टक तुम्ही रोज म्हणायला सुरुवात करा. एका बघा, श्री सूक्त म्हणणं वगैरे आपल्याला रोजच्या रोज जमत नाही, त्यामुळे महालक्ष्मी अष्टक अगदी तीन मिनिटात तुम्ही म्हणू शकता, त्यामुळे ते नक्कीच म्हणा. त्याचबरोबर लक्ष्मी गायत्री मंत्र, ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णू पत्नीच्या धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, हे लक्ष्मी गायत्री मंत्र सुद्धा तुम्हाला म्हणायचं आहे. ते सुद्धा तुम्ही सोळा वेळा म्हणू शकता. तर तुम्हाला ह्या छोट्याशा सेवा तुम्ही रोज जर का केल्या, शुक्रवारपासून जर का रोज ह्या अधिक महिन्यात केल्या तर नक्कीच तुमच्या घरात माता लक्ष्मी प्रसन्न होईल. पण त्याचबरोबर तुमचे कर्म स्वच्छ ठेवा, हे महत्त्वाचं आहे. तुमची वाणी स्वच्छ ठेवा, तुमचं वागणं स्वच्छ ठेवा, हे महत्त्वाचं. त्यामुळे माता लक्ष्मी अशा घरात कधीच येत नाही जिथे अन्न अन्नाचा वा नासधूस होत हो नासधूस होत असेल किंवा जिथे शिवीगाळ होत असेल, जिथे मोठ्याने आरडाओरडा होत असेल, जिथे घरात अजिबात नीट सगळं काही व्यवस्थित नसेल, जिथे स्वच्छता नसेल, जिथे काहीतरी कुठेतरी बिनसलेलं असेल, अशा ठिकाणी माता लक्ष्मी कधीच वास करत नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, तुम्ही कितीही सेवा केली पण तुमचे कर्म जोपर्यंत स्वच्छ राहत नाही, तुमची वाणी जोपर्यंत स्वच्छ राहत नाही आणि तुमचे तुमचं वागणं जोपर्यंत स्वच्छ राहत नाही तोपर्यंत कुठलाही देव कधीच प्रसन्न होत नाही. त्यामुळे ही गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवा आणि त्या हिशोबानेच तुम्ही सेवा करा. कारण सेवा करायची आहे, मेवा तर सगळ्यांनाच हवा आहे, पण सेवा करताना सुद्धा फक्त सेवा करताना तुम्ही छान छान वागताय आणि नंतर तुम्ही कसे वागताय ह्याच्यावर सुद्धा तुमचं स्वतःची काळजी तुमच्यावर असू द्या, तुमचं स्वतःचं लक्ष तुमच्यावर असू द्या. तुम्हाला नक्कीच त्यातनं स्वतःहून जाणवेल की अरे हो की हो मी पूजा करताना वगैरे तर खूप छान वागतो, पण त्याच्यानंतर माझं वागणं कसं असतं हे तुम्ही लक्ष द्या आणि त्यानंतरच तुम्ही त्याच्या मार्ग त्याच्या हिशोबाने तुमच्या गोष्टी तयार करा. तर चला आजचा व्हिडिओ एवढाच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.